छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या वाळूज एम I D C परिसरातील करोडी येथील Shri Gajanan agro sales corporation कंपनीवर डी सी पी नितीन बगाटे यांनी मोठी कारवाई केली आहे. कोट्यवधी रुपयांचा पंजाब सरकारचा रेशनचा तांदूळ महाराष्ट्रात विक्री करण्यासाठी प्रोसेस करणाऱ्या गोडाऊनवर छापा मारत हा कोट्यवधी रुपयांचा तांदूळ ताब्यात घेतलाय. या ठिकाणी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी देखील भेट दिली आहे. या प्रकरणी अद्यापपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नसून पुढील तपास पोलीस करत आहेत.
आमचे डी सी पी आणि आमचे दौलता पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत, सिनियर पी I, त्यांना माहिती मिळालेली होती की या ठिकाणी शासकीय गोदा शासकीय राशनचा तांदूळ हा या ठिकाणी ये येत आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी पाळत ठेवली होती ट्रकवरती आणि ट्रकचा पाठलाग करून ट्रक मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये एफ सी आयच्या गोडाऊनमधला काल या ठिकाणी माल आला मिळालेला होता. त्याचबरोबर ज्यावेळी गोडाऊनची पाहणी केली त्यावेळी त्याच्यामध्ये पंजाब गव्हर्नमेंटचा राशनचा तांदूळ, त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा तसेच शालेय पोषण आहारातील काही पॅकेट्स ते देखील या ठिकाणी मिळालेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण परिसराची जी आपण पाहणी केलेली आहे आणि तिथं मिक्सिंग होऊन त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या पॅकेट्समध्ये ते भरण्याचं काम चालू होतं. तर याच्यामध्ये आता गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
अंदाजे किती माल होता, किती?
अंदाजे साधारणतः आत्ताच त्याचा अंदाज पूर्ण घेता येणार नाही, कारण की पूर्ण पोत्यांची जी गिनती चालू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे साधारणतः करोडच्या माता ह्याच्यामध्ये जाईल, पण निश्चित किती आत्ता सांगता येणार.
सर, यात सरकारी शासकीय लोगो असलेले काही पोते पण आढळून आले.
तो आहेत ना काही त्याचा वापर करून ते गुंडाळून ठेवण्यात आलेले आहेत आणि काही अजून भरलेले देखील काही राशनचे पोते पंजाब शासनाचे पण आहेत राशनचे आणि महाराष्ट्र शासनाचे देखील आहेत.
आम्हाला माहिती मिळाल्यानुसार गजानन ॲग्रो हे करोडी टोल नाक्यानजदीक छत्रपती संभाजीनगरमध्ये एक एफ सी आयचं एक गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये एफ सी आयचा माल सायफन ऑफ करून तो पॉलिश करून पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये विकला जात होता, अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही इथे पोहोचलो तेव्हा इथे राईस मिलमध्ये महाराष्ट्र शासनाचे छापलेले असे पोते आणि तसेच पंजाब गव्हर्नमेंट इकडे आपण बघत असाल असे छापलेले पोते इथे त्या राईस मिलमध्ये राईस पॉलिश करून तो नवीन बॅगमध्ये भरून त्या मार्केट सील करून तो बाहेर विकला जात होता मार्केटमध्ये. त्याचबरोबर आपण इथे बघत असाल की हे प्री मिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आहे पोषण आहारसाठी महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल विकास विभागाचं सहा ते तीन वर्ष वयोगटातील मुलांसाठी, तसेच हे मै महिलांसाठी गरोदर महिला व स्तनदा माता किशोरवयीन मुलींकरिता जे फूड सप्लिमेंट आहे ते आम्हाला इथे आढळलेलं आहे, जे not for sale आहे आणि हे प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं आढळलेलं आहे.
गरोदर मातांचा. बरं, किती जणांना ताब्यात घेण्यात आलंय आणि माल किती असेल असा अंदाज येतो?
इथे इथे काम करणारे सर्व जे अ, कामगार होते ते मजूर आणि तिथे जो सुपरवायझर होता तो, तसेच गोडाऊनचा मालक आहे सध्या इथे अ, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.
सर, माल किती माल किती असायला पाहिजे अंदाजे?
माल टन आम्ही तो मोजलेला नाही आहे, तो आता आमचा स्टाफ येईल, ते सील करून डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर कलेक्टर साहेब यांना माहिती दिलेली आहे. आमचे वरिष्ठ श्री प्रवीण पवार साहेब यांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे. पुढील तपास करत आहोत.